भव्य प्रमाणामध्ये नोकरी महोत्सव त्याचं आयोजन केलेलं ज्यांनी आहे ते माझे मित्र या ठिकाणी अतुल शेठ बेनके दोन हजार एकोणीसचे राष्ट्रवादीचे उमेदवार विधानसभेचे आता खरं मी नाव सिक्वेन्स कशी घेतली खरं आदरणीय आमचे विलासराव लांडे सिनियर आहेत माझे आमदार आहेत खासदार आहेत परंतु नोकरी महोत्सव आयोजन माझ्या मित्रांनी केले म्हणून त्यांचं नाव घेतलं जरा थोडं प्रोटोकॉल बरोबर ना त्याच्यामुळं अतुल शेठने आयोजन केलं म्हणून तुम्ही आम्ही हजर आहे म्हणून पहिलं नाव खरंच गेलं तुमचं परंतु त्यांनी आयोजन केलं त्यांच्यासाठी आम्ही उभे म्हणून अतुल शेठचं नाव पाहिलं <laughs> आणि आमचे ज्येष्ठ सहकारी महाराष्ट्र विधानसभेत ज्यांनी चांगलं काम केलं ते राष्ट्रवादी पक्षाचे तुमचे आमचे इच्छुक उमेदवार या मतदारसंघाचे शिरूर मतदारसंघाचे बरोबर ना तर नाही म्हणजे शिरूरच विलासराव लांडे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष पांढरंगजी पवारसाहेब कार्याध्यक्ष तुषारजी थोरात माझे सहकारी मित्र निवृत्ती शेठ काळे माऊलू शेठ बोराडे गटडे ते शरदराव लेंडे बाळासाहेब खिलारी शेठ सर्व आता बाहुजेवाडे आमचे दिनेश शेठ दुबे स्टेजवरचे सर्व मान्यवर माझे आणि सगळ्यात महत्त्वाचं माझे तरुण मित्र मैत्रिणी आणि ज्या कंपन्यांचे कोण आहेत प्रतिनिधी ते सर्व प्रतिनिधी बंद बघ वेळ फार झालेला आहे तर मला एक दोन कार्यक्रम होते आज मला अतुल शेटला विचारलं की कि किती जणांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तीन हजार विद्यार्थी विद्यार्थ्यांनी केलेला आहे साधी गोष्ट नाही मी तर आता पण या इथे ऐकलं नाही नोकरी महोत्सव होतात तीन हजार विद्यार्थ्यांनी आता तीन मी म्हटलं तीन हजार विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर कंपन्या किती आहेत किती अॅब्सॉर्ब करणार किती ऍडजस्ट करणार सव्वा सहाशे कंपन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आजार आहेत करायचं कारण सव्वा सहाशे आणि आमचे सहकारी मित्र आदरणीय विलासराव लांडे साहेबांचे पण अनेक कंपन्या आहेत मगाशी पार्क पवार साहेबांनी सांगितलं विला अहादूर शेट्टी पण सांगितलं की आज या आपल्या महाराष्ट्रामध्ये माझ्या दुदर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हजारो युवक युवती चांगल्या प्रकारचं क्वालिफिकेशन घेतात शिक्षण घेतात परंतु त्या प्रमाणात नोकऱ्या ज्या उपलब्ध व्हायला पाहिजे त्या नाहीत बेरोजगारीचा प्रश्न फार मोठा आहे आणि म्हणून त्यांना फ्रस्ट्रेशन येतं क्वालिफाईड आहेत आपली हायली क्वालिफाईड ग्रामीण भागातली मुलं सगळी आहेत आणि म्हणून त्यांना संधी दिली पाहिजे आता मोठ्या प्रमाणात जवळजवळ मुलांनी इतक्या मुली आहेत मला त्याची जाणीव हो आहे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत मी ते राहिलं तुमचं खरं सभापती पदापेक्षा पुणे जिल्हा बँकेचं पद मोठे आदरणीय अजित पवार साहेबांबरोबर मी काम करतो आशिया खंडातली एक नंबरची बँक आहे तिथे मी लांडे साहेबांना सांगितलं अतुल शेटला शेट सांगितलं मागे शिपाई भरती होती म्हणजे दारुण अवस्था काय आहे म्हणजे अतुल शेटला धन्यवाद का देतो तर नोकरीची अवस्था काय आहे शिपाई भरती होती त्याचं क्वालिफिकेशन दहावी पास होतं पाटे साहेब त्याच्यासाठी चाळीस हजार अर्ज फोटोजीला बँकेत आले आणि एम एस सी एम कॉम अशा मुलांनी अर्ज केले दुःख वाटलं जुन्नर तालुका शून्य शिक्षण मी आहे पीएचडी मुलं झालीत नेटसेट मुलं झालीत एक जागा असते ती पस्तीस वर्षांनी होती रिटायर कधी होत आता विलासलाव रान तुमचं पण बिल्बिंग द्या तुम्हाला पण कॉलेजचे नियम पस्तीस वर्षाने एक शिक्षक प्राध्यापक रिटायर होतो या शिवसेना आणि भाजप सरकारने पाहिलं की हजारो पतं शिक्षकांचे रिक्त आहेत प्राध्यापकांचे रिक्त आहेत नॉन ग्रॅडवर पंडर पार साहेब पण कॉलेज चालवतात नॉन ग्रॅडवर प्राध्यापक नेमायचे शिक्षणाचा दर्जा ठेवायचा प्राध्यापकांनी पण आंदोलन केलं माझ्या शिक्षणानं विद्यार्थ्यांना कसं करायचं शिक्षणाचा शिक्षणाचं दारुण अवस्था आहे आणि ही जे क्वालिफाईड लोक आहेत पी एच डी झालेली मोठी नेट सेट झालेली यांनी कुठं जायचं सगळ्यात महत्त्वाचा आज बेरोजगारीचा प्रश्न माझे तरुण एज्युकेटेड क्वालिफाईड बुलाबुलींचा प्रश्न आहे आणि तो त्यामुळे ते सोडण्याच्या दृष्टीने अतुल शेट्टी हा उपक्रम राबवला त्यांना खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या वतीने आपण अभिमान दिलं पाहिजे अभिनंदन करतो <laughs> जेव्हा माझ्या जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातली ग्रामीण भागातली मुलं आय टी इंजिनियर होतात मोठ्या फॉरेन कंपनीत लागतात पुण्यात लागतात मला अभिमान आहे तुमच्यामध्ये कुठे इन्फरेटिंग कॉम्प्लेक्स येऊन देऊ नका माझ्या जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यातली ग्रामीण भागातल्या मुलांचं क्वालिफिकेशनच आहे मेरिट आहे ते शहरातल्या मुलांना लाजवेल असा आहे लांडेसाहेब मुलांना तुम्हाला सांगतो आपल्या जुन्नर कॉलेजची मुलं आता मी काल सव्वीस जानेवारीला यादी पाहिली युनिव्हर्सिटी टॉपर आहेत युनिव्हर्सिटी टॉपर सात आठ याच्यामध्ये फर्स्ट क्लास फर्स्ट झो मी मी केलं पुणे विद्यापीठात एम एस सी ला आपल्या माझ्या तुमच्या माझ्या ग्रामीण भागातली मुलगी फर्स्ट क्लास फर्स्ट बीएससी ला विद्यापीठात आलेली म्हणून माझी मुलं मुली एवढे क्वालिफाईड असताना टॉप असताना त्यांना नोकरीची संधी दिली जात नाही आणि ते काम नोकरी देण्याचं काम आठने केलं आता काय काय कार्यक्रम करतात येऊ हो द्या लकी ड्रॉ अरे हवा इकडून आली का तिकडे गेली का माझ्या मुलांच्या जीवनात मुलींच्या जीवनात काय परिणाम होणार आहे एक दिवस हवा इथे जाते परंतु माझ्या मुला मुलींना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी काय ते महत्वाचं योगदान परमनंट परमनंट काम केलं पाहिजे किंवा लकी ड्रॉ असतो तेवढं आपण केला तेवढं केलं संगीत खुर्ची इकडे केली तिकडं गेलो एखादं काय चॉकलेट बळालं काय पेट मिळालं कुठं काय छोटं बक्षीस मिळालं झालं ठीक आहे मनोरंजनही झालं पाहिजे मी असं म्हणत नाही परंतु मग आमचे निवृत्ती शेट काय माझे मित्र लाला बँकेचे व्हाईस चेअरमन मार्क म्हणजे माझे सहकारी यांनी आम्ही अतुल सांगितलं काहीतरी असं नाही आता हवा येऊ द्या म्हणलं आता आपली राष्ट्रवादीची झाली ना हवा असा काहीतरी कार्यक्रम केला पाहिजे काय केला पाहिजे झाली ना हवा मग अतुल सांगितलं त्यांनी आज हवा झाली त्या नोकरी निमित्ताने माझ्या तरुणांच्या जीवनात खऱ्या अर्थाने त्यांना पायावर आणि मुलींच्या जीवनामध्ये या नोकरीच्या निमित्तानं चांगलं काम करण्याच्या दृष्टीने हे गरीवा असं काम आहे की परमनंट सोल्युशन आणि आदरणीय पवार साहेबांचं आदरणीय अजितांचं आमच्या सगळ्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षांचं आमच्या सगळ्यांचं धोरण हे आहे की माझा शेतकरी सगळा हे राहिला पाहिजे हे राजकीय भाषण आहे तुमच्याच संबंधित भाषण आहे म्हणून मी अंतकणापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो तुमच्या मनातला निर्बंध काढून टाका माझे सगळे हजार मुलं आणि मुली निश्चित चांगली आहे तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत अपर्यंत पोहोचण्याशिवाय राहणार नाही अंतकणापासून मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं माझ्या सर्व इथं सहकारी शेतकऱ्यांच्या वतीनं जुन्न तालुका शून्य शिक्षण मंडळाच्या माझ्या वैयक्तिक वतीनं तुम्हाला तुमच्या जीवनासाठी त्या नोकरीसाठी अंतकडापासून शुभेच्छा देतो तुम्ही यशस्वी व्हा धन्यवाद